नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यात साजरा झालेल्या तालुकास्तरीय लोकशाही दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
तालुकास्तरीय लोकशाही दिन नुकताच लोणावळा येथील शाळा क्रमांक एक मध्ये साजरा करण्यात आला. नागरिकांच्या समस्या शासनाला थेट कळाव्या यासाठी लोकशाही दिन साजरा करण्यात येतो. या अनुषंगाने लोणावळा नगर परिषदेच्या वतीने लोणावळा नगर परिषदेच्या शाळेमध्ये लोकशाही दिन साजरा करण्यात आला. यावेळी मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख हे लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी विविध प्रश्न व समस्या तहसीलदारांसमोर मांडल्या. कार्यक्रमाला लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे, मावळ पंचायत समिती गटविकास अधिकारी Kuldeep Pradhan, D Y S L R Pallavi Pingale, P W D D H Darade, पाणीपुरवठा उपविभागीय मावळ एस डी क्षीरसागर, उपविभागीय अधीक्षक वितरणचे शिवाजी चव्हाण तसेच दुय्यम निबंधक जमदाडे आदी जण यावेळी उपस्थित होते. या लोकशाही दिनाला लोणावळ्यातील नागरिक तसेच लोणावळा नगर परिषदेचे अधिकारी वर्ग व कर्मचारी उपस्थित होते.
आज तिसरा सोमवार आहे मार्च महिन्यातला. तर तिसऱ्या सोमवारी आपण लोकशाही दिवस साजरा करत असतो. हा लोकशाही दिवस आज आपण प्रत्येक वेळेस खरं तर तहसील कार्यालयाच्या मुख्यालय म्हणजे वडगाव येथे तो लोकशाही दिन दिवस होत असतो, परंतु माननीय जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार आज आपण हा लोकशाही दिवस लोणावळा येथे शा नगरपालिकेची शाळा क्रमांक एक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या लोकशाही दिवसासाठी सर्व यंत्रणा प्रमुख उपस्थित आहेत. त्याचबरोबर नागरिकांनी त्यांच्या काही अर्जाद्वारे आमच्याकडे तक्रारी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही तक्रारी या नगरपालिकेशी संबंधित आहेत, काही तालुका निरीक्षक भूमी अभिलेख यांच्याशी संबंधित आहेत, काही माझ्याकडचेच म्हणजे महसूल विभागाशी निगडीत असलेले संजय गांधी विभागाचे अर्ज आहेत. तर जे अर्ज प्राप्त आहेत त्याच्यावरती आम्ही कारवाई करणार आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या अजूनही काही तक्रारी असतील तर त्या आमच्याकडे द्याव्यात, त्या तक्रारींचं निराकरण आम्ही करू. यापुढे प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी आज जसं आपण लोणावळ्यात हा लोकशाही दिवस घेतला, अशाच पद्धतीनं आपण प्रत्येक तिसऱ्या सोमवारी ग्रामीण भागामध्ये आपण जाणार आहोत व नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेणार आहोत. आपल्याद्वारे लोकांना अशी सूचना राहील, जरी लोकशाही दिवसात तक्रारी आपल्याकडून द्यायच्या राहिल्या असतील तरी आमच्याकडे त्या तक्रारी आणून द्याव्यात, आपण त्याच्यावरती निश्चितच कारवाई करू.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.